मी प्राध्यापक श्रावण देवरे, संस्थापक अध्यक्ष, OBC राजकीय आघाडी. OBC राजकीय आघाडीतर्फे आम्ही 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये 15 उमेदवार उभे केलेले आहेत. ही निवडणूक लढवण्याचा आमचा मुख्य उद्देश जो आहे तो गेलेलं OBC आरक्षण परत मिळवणे, त्यासाठी खोटे जात प्रमाणपत्र रद्द करण्याचा कायदा करणे, जातन्यायी जनगणनेचा कायदा करणे, त्यानंतर 50% स्त्रियांना 50% हिस्सा प्रत्येक क्षेत्रामध्ये मिळाला पाहिजे त्यासाठी कायदा करणे, त्यानंतर स्वामीनाथन अहवालाची अंमलबजावणी करून शेतकऱ्यांना दिलासा देणे, कामगार विरोधी कायदे रद्द करून नवा क्रांतिकारक कायदा निर्माण करणे आणि मायक्रो OBC जातींना न्याय मिळण्यासाठी कर्पुरी ठाकूर फॉर्म्युलाप्रमाणे रोहिणी आयोगाची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा करणे, असे अत्यंत महत्त्वपूर्ण कायदे करण्यासाठी आमचे लोकसभेचे उमेदवार जे निवडून येतील ते लोकसभेमध्ये अशा प्रकारचे कायदे करण्यासाठी प्रयत्न करतील. इथे सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय रवींद्र सोलंकर यांना आम्ही OBC राजकीय आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून उभे केलेले आहे. रवींद्र सोलंकर हे गेल्या 20-25 वर्षापासून जीवनदानी कार्यकर्ता म्हणून पूर्ण वेळ कार्यकर्ता हे OBC चळवळीमध्ये आणि फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये काम करतायत. रवींद्र सोलंकर हे अनेक याच्या आधी त्यांनी काही निवडणुका लढवलेल्या आहेत, त्यांना त्याचा अनुभव आहे आणि सांगली जिल्ह्यामध्ये केवळ सांगली जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रातही त्यांचं बरंच काम आहे. ते मूळचे सांगली जिल्ह्यातले असल्यामुळे निवडणुकीच्या आधी ते सांगलीतच राहणार आणि निवडणुकीनंतरही ते सांगलीतच राहणार. त्यामुळे सांगलीच्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी ते इथे सांगलीमध्ये किंवा जतमध्ये इथं जनतेला उपलब्ध होणार आहेत. आतापर्यंत त्यांनी जनतेच्या प्रश्नावर अनेक आंदोलनं केली आहेत, OBC चळवळीच्या प्रश्नावर आंदोलनं केलेली आहेत. निवडून येवो अथवा न येवो, आमचे रवींद्र सोलंकर हे उमेदवार आयुष्यभर कार्यकर्ता म्हणून लोकांच्या प्रश्नासाठी लढत राहणार याची आम्हाला खात्री आहे. आणि म्हणून सांगली लोकसभा मतदारसंघातील जनतेने रवींद्र सोलंकर यांना मोठ्या बहुमताने निवडून द्यावं अशी मी अध्यक्ष म्हणून विनंती करत आहे.